मतदार नोंदणी लोकशाही बळकट करण्याचे साधन: आमदार किशोर जोरगेवार. पदवीधर मतदारसंघाच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार नोंदणीचे महत्त्व लक्षात घेता आज गुरुवारी आमदार किशोर जोरगेवार यांच्या राजमाता निवासस्थानी विशेष आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत मतदार नोंदणी अभियानाची सविस्तर माहिती, प्रगती व उर्वरित कामांवर चर्चा करण्यात आली. पदवीधर नोंदणी अभियान अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी शहर ते बूथ पातळीवर नियोजन करण्याच्या सूचना यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी दिल्या. या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे महानगर अध्यक्ष सुभाष कासमगट्टुवार, विधानसभा अध्यक्ष दशरथसिंह ठाकूर, शहर महिला आघाडी अध्यक्षा छबू वैरागडे, भाजप नेते प्रकाश देवतळे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे सर्व मंडळ अध्यक्ष व विविध आघाडी अध्यक्ष उपस्थित होते.